राजदीप यशोदाकडे येऊन म्हणाला, आजी, ही मुलगी तुमच्या घरी राहते आणि हीच आरवच्या नाटकाची नायिका आहे. ही गोष्ट मला टीव्हीवरून त्या रात्री आरवने ऋषी ग्रेवालला मारले होते तेव्हा कळले. मी या मुलीची असलियत तुम्हाला सांगायला येणारच होतो. तेव्हाच मला कळले की आरव पायलवर प्रेम करत आहे. आरव माझ्यासाठी माझ्या भावासारखा आहे. त्यामुळे या मुलीची हकीकत सांगून त्याचे हृदय कसे तोडावे हेच मला समजत नव्हते. मी याच कोंडीत होतो. पण नंतर कबीरचा जीव घेण्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी आरवला अटक केली. आरवच्या जामिनाची व्यवस्था करून मी पोलीस स्टेशनला पोहोचलो होतो. तेव्हा समजले की साधना आंटीने आरवला जामीन दिला आहे आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर आरवने पायलशी लग्न केले. मग वीरेंद्र पुढे आला आणि म्हणाला, हो आई. आणि मग मी राजदीपला पायलला विसरायला सांगितले, कारण आरवचे पायलवर प्रेम होते. त्याने संपूर्ण जगासमोर त्याच्या प्रेमाची कबुलीही दिली होती. अशा परिस्थितीत राजदीपला माझ्या रिक्वेस्टमुळे गप्प बसावे लागले. या मुलीबद्दलचे सत्य तुम्हाला आणि संपूर्ण जगाला सांगून आम्ही आरवचे हसू कसे हिरावून घेणार? पण सत्य हेच आहे की ही मुलगी ना आरवची पत्नी ना तुमची सून होण्यास योग्य आहे. ही मुलगी धोकेबाज आहे आणि तिच्या धोकेबाजीचा पुरावाही आमच्याकडे आहे. 3 वर्षांपूर्वी जेव्हा ती आमच्या हवेलीतून पैसे आणि दागिने घेऊन पळून गेली तेव्हा आम्ही तिच्याविरुद्ध पोलिसात तक्रारही दाखल केली होती. तुमची आणि आरवची इच्छा असेल तर तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन याबाबत माहिती घेऊ शकता. आरवसोबतचा तिचा विवाह कधीही कायदेशीर होऊ शकत नाही, कारण ही मुलगी अजूनही राजदीपची पत्नी आहे. राजदीपने तिला घटस्फोट दिला नव्हता, तर ही मुलगी त्याला धोका देऊन पळून गेली होती. ही मुलगी पैशाची लोभी आहे. हिरोईन बनण्याचे स्वप्न तिने लहानपणापासूनच पाहिले होते, पण राजदीपशी लग्न करूनही तिचे स्वप्न पूर्ण झाले नाही. तेव्हा ती पैसे आणि दागिने घेऊन इकडे पळून आली. तिने आरवला तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवले आणि तिचा उद्देश सफलही केला. नाही सर, हे खरे नाही. मी कोणतीही चोरी केली नाही. खरं हे आहे की राजदीपने माझ्याशी लग्न करून माझे आयुष्य नरक बनवले होते. त्याने क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. हे लोक अनाथ आश्रम आणि गरीब घरातील मुलींना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्या जीवाशी खेळतात आणि नंतर त्यांना देशाबाहेर नेऊन विकतात. प्लीज माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. मधुने तुम्हाला जे काही सांगितले आहे तेच माझं सत्य आहे. मधु नसती तर कदाचित आज मी जिवंत नसते. हे दोघे पिता पुत्र चांगले लोक नाहीत. हे खूप वाईट आणि घृणास्पद लोक आहेत. मग राजदीप पुढे आला आणि म्हणाला, हे बघ पायल, तुझी माझ्याविषयी काही तक्रार असेल तर आपण बसून बोलून सोडवू शकतो. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. प्लीज असं माझ्या प्रियजनांसमोर माझा आणि माझ्या वडिलांच्या इज्जतीचा तमाशा बनवू नको. असे खोटे बोलू नकोस की तुझ्या बोलण्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही.
आजी आणि आरव मला लहानपणापासून ओळखतात. मी त्यांच्या मांडीवर खेळत मोठा झालोय. माझी चूक नाही हे या दोघांनाही माहीत आहे. प्लीज पायल, माझ्या प्रेमाचा असा तमाशा करू नकोस आणि सगळं विसरून माझ्यासोबत घरी चल. आपण पुन्हा आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करू. सगळे काही ठीक होईल. तुला चित्रपटात काम करायचे आहे ना, तर कर. तुला कोणीही थांबवणार नाही. तू माझ्या घरात तुझं आयुष्य जगायला मोकळी आहेस. पण प्लीज माझ्या आणि डॅडच्या इज्जतीचा असा सगळ्या जगासमोर तमाशा करू नकोस. मी हात जोडतो, चल माझ्यासोबत. एवढं बोलून राजदीपने पायलकडे हात पुढे केलाच होता तेव्हा पायलने तिची पावले मागे घेतली आणि आरवला धरून म्हणाली, मी याच्यासोबत जाणार नाही आरव. हा चांगला माणूस नाही, हा खूप वाईट आहे आणि मी खोटे बोलत नाही. तुम्हाला सगळं माहीत आहे ना? तुमच्यापासून काही लपवलं नाही ना? आरव काही बोलू शकला नाही. तो एकटक पायलकडे बघत होता. मग वीरेंद्र पुढे आला आणि आरवला म्हणाला, बेटा, तुझ्या आनंदासाठी मी पायलला तुझ्यासोबत पाहूनही गप्प राहिलो. मी राजदीपला इथे येण्यास मनाई देखील केली होती, कारण मला तुझा आनंद हिरावून घ्यायचा नव्हता. पण राजदीप स्वतःला थांबवू शकला नाही. माझ्या मुलाचे या मुलीवर खरे प्रेम होते, पण या मुलीने त्याला फसवणुकीशिवाय काहीही दिले नाही. लग्नानंतर ही मुलगी आमचे पैसे आणि दागिने घेऊन पळून गेली. त्यानंतर आम्हाला अनाथ आश्रमातील लोकांकडून या मुलीच्या चारित्र्याबद्दल माहिती मिळाली. जर आम्हाला आधीच माहिती झाले असते या निरागस चेहऱ्यामागे एक हुशार मुलगी लपली आहे, तर मी माझ्या एकुलता एक मुलाचं लग्न या मुलीशी कधीच केलं नसतं. पण कदाचित हे सगळं घडायचंच होतं. पण माझा हा मुलगा, याच्यावर अजूनही या मुलीचे भूत सवार आहे. आरव बेटा, तू माझाच आहेस. तू माझ्या भावासारख्या मित्राचा मुलगा आहेस आणि तुला आधीच एका मुलीने धोका दिला होता. म्हणूनच आम्ही इच्छा असूनही तुला या मुलीची वास्तविकता सांगू शकलो नाही. परंतु आता तुला सत्य कळले आहे. तू कोणताही निर्णय घे, खूप विचारपूर्वक घे, कारण ही मुलगी अजूनही कायदेशीररित्या राजदीपची बायको आहे. मग मधू रागाने म्हणाली, कसली बायको? कुठली बायको? तुमच्या मुलाने पतीचे कोणते कर्तव्य पार पाडले की आज पायल त्याची बायको झाली आहे? तुम्ही दोघे बापलेक खोटे आणि धोकेबाज आहात. तुम्ही माझ्या फ्रेंडचे आयुष्य नरक बनवले होते. मी पाहिल्या होत्या तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा. मी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. तिला पूर्णपणे बरे व्हायला 6 महिने लागले. तुमचा मुलगा हा माणूस नसून प्राणी आहे. एक असा प्राणी जो माणसांमध्ये राहण्यास योग्य नाही. आणि तुम्ही जे तुमच्या मुलाच्या काळ्या कृत्यांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करत पायलवर खोटे आरोप करत आहे, तुम्हीही त्याच्यासारखेच खूप घटिया आणि नीच आहात. पायल यशोदाकडे आली आणि म्हणाली, आजी मला माफ करा. मला माझा भूतकाळ तुमच्यापासून लपवायचा नव्हता. सगळं काही खरं सांगूनच मला या नात्यात पुढं जायचं होतं. पण खरं सांगण्याआधीच अशा प्रकारे सत्य तुमच्यासमोर आलं आणि इतक्या पाहुण्यांमध्ये तुमच्या इज्जतीचा तमाशा झाला.
प्लीज प्लीज आजी, माझ्यावर विश्वास ठेवा. ते जे काही बोलत आहेत ते खरं नाही. मी खरं सांगते आजी, असं म्हणत पायलने यशोदाला राजदीप आणि त्याच्या डॅडबद्दल सगळं सांगितलं. पायलच्या तोंडून सत्य ऐकून पार्टीत उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. वीरेंद्र हळूच हळूच राजदीपला म्हणाला, जर आरव आणि त्याच्या आजीने पायलच्या बोलण्यावर विश्वास ठेवला तर आज तुझे डॅड बर्बाद होतील आणि त्याला फक्त तू जबाबदार असेल. राजदीपने पायलकडे पाहिलं आणि हळुवारपणे म्हणाला, असं काही होणार नाही डॅड. पायलकडे तिचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी कोणतेही पुरावे नाहीत, पण आपल्या खोटेपणाचे हजारो पुरावे आहेत. आरव कसा स्वतःच पायलला आपल्याकडे सोपवतोय ते तुम्हीच पहा. पायलचे बोलणे ऐकून सगळेच अस्वस्थ झाले. पायल रडत म्हणाली, आजी, मी तुम्हाला सांगितलेला एक एक शब्द खरा आहे. मी खोटे बोलत नाही. राजदीप आणि त्याचे वडील चांगले लोक नाहीत. हे जसे दिसतात तसे अजिबात नाही. तेव्हा यशोदा रागाने म्हणाली, पायल, आम्ही वीरेंद्र आणि राजदीपला अनेक वर्षांपासून ओळखतो. माझ्यासाठी वीरेंद्र आणि रवी यांच्यात कधीच फरक नव्हता. आमच्या वाईट काळात आमच्या सावलीने सुद्धा आमची साथ सोडली होती, पण यांनी नाही सोडली. आज आरव जो काही आहे राजदीपमुळेच. तो नसता तर आमचे काय झाले असते या विचारानेही मला भीती वाटते. ज्यांच्या चांगुलपणामुळे आज मी आणि आरव जिवंत आहोत, तू त्यांच्यावर असे घटिया आरोप करत आहे. नाही आजी, हा आरोप नसून त्यांची हकीकत आहे. पायल रडत रडत एवढेच बोलली होती. तेवढ्यात राजदीप पायल जवळ आला आणि म्हणाला, पायल, तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज सगळ्यांसमोर असा तुझा आणि माझा तमाशा करू नकोस. तुझ्या खोट्या गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण मी आणि माझे वडील कधीच काही चुकीचे करत नाही. त्यामुळेच पक्षाने यावेळी माझ्या वडिलांना उमेदवारी दिली आहे, महापौरपदाच्या निवडणुकीचे तिकीट दिले आहे. असे बिनबुडाचे आरोप करून माझ्या डॅडची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करू नको. चल घरी जाऊ, असे म्हणत राजदीपने पायलचे मनगट पकडण्यासाठी हात पुढे केला, पण तो पायलचा हात पकडण्यापूर्वीच आरवने तिचा हात धरला. पायलच्या रडक्या चेहऱ्यावर एक आशा दिसू लागली की कदाचित आरवचा तिच्यावर अजूनही विश्वास आहे. तेव्हा आरव राजदीपचा हात सोडून म्हणाला, राजदीप, तू पायलशी लग्न केले आहेस, मला ते माहीत आहे. पण मला हे देखील माहीत आहे की तू पायलसाठी तिचा भूतकाळ झाला आहेस. 3 वर्षांपूर्वी जे काय झाले मला तितकेच माहीत आहे जेवढे मला मधू आणि आत्ता तुझ्याकडून कळले आहे. पण सत्य काय आहे मला ते माहीत नाही. पण मला हे नक्की माहीत आहे की पायलला आता तुझ्यासोबत राहायचे नाही आणि तू कोणत्याही मुलीला तुझ्यासोबत राहायला भाग पाडू शकत नाहीस. कोणत्याही मुलीला. पायल माझी बायको आहे आरव.
मी तिच्याशी लग्न केलंय, त्यामुळे माझा तिच्यावर हक्क आहे. राजदीप असे बोलताच आरव रागाने म्हणाला, बायको कोणत्याही माणसाची प्रॉपर्टी नसते राजदीप, त्याची अर्धांगिनी असते, त्याच्या शरीराचा अर्धा हिस्सा. म्हणून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा अधिकार तुला किंवा इतर कोणालाही नाही. तुझ्यासोबत राहायचं की नाही हा निर्णय पायलचा असेल, तुझा नाही. आणि पायलच्या इच्छेविरुद्ध तिला इथून दूर नेणं सोड, मी तुला तिला हात लावण्याची परवानगी देणार नाही, समजलं का? आरव असे बोलताच राजदीप म्हणाला, पण पायल स्वतःच्या इच्छेने माझ्यासोबत जायला तयार असेल तर? आरवने लगेच राजदीपकडे पाहिले आणि पायलने आरवकडे पाहिले. ती मनात म्हणाली, उत्तर द्या आरव, कारण तुमच्या उत्तरावर आपल्या प्रेमाचे भविष्य अवलंबून आहे. बोला आरव. काय झालं आरव, तू उत्तर दिलं नाहीस? राजदीपने विचारले. आरवने त्याच्या हाताची मूठ घट्ट धरली आणि पायलकडे पाठ फिरवत म्हणाला, जर पायलला तुझ्यासोबत स्वतःच्या इच्छेने जायचे असेल तर मी तिला अडवणार नाही. आरवने असे बोलताच पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मधुलाही आरवच्या निर्णयाचे आश्चर्य वाटले. ती रागाने आरवकडे आली आणि म्हणाली, तुम्ही प्रेम करता ना पायलवर, आणि तरीही सगळं कळूनही तुम्ही पायलला या राक्षसाच्या ताब्यात देण्याचा निर्णय कसा घेतला? आरव सर, हे तुमचे प्रेम आहे का जो तिच्यावर विश्वास ठेवू शकला नाही? मग राजदीप लगेच म्हणाला, आरव, मला पायलशी एकांतात बोलायचे आहे, फक्त 10 मिनिटे. मला तिची समजूत काढायची आहे, तिची नाराजी दूर करायची आहे. आणि जर तरीही पायलने माझ्यासोबत येण्यास नकार दिला तर मी पुन्हा तिच्या आयुष्यात येणार नाही आणि ती आमच्या नात्यापासून कायमचे विभक्त आणि तिला आमच्या नात्यातून कायमचे विभक्त करेल. प्लीज फक्त मला 10 मिनिटे द्या. ठीक आहे, तू वरच्या मजल्यावर पायलच्या खोलीत जाऊन तिच्याशी बोलू शकतोस. पायलकडे न पाहता तो सूरजला म्हणाला, सूरज, पायल आणि राजदीपला पायलच्या खोलीत घेऊन जा आणि त्याला एकदा तिच्याशी बोलू दे. हो सर, असं म्हणत सूरज राजदीपकडे पाहत म्हणाला, या सर. राजदीपला मनात खूप आनंद झाला आणि त्याने पायलचे मनगट धरले. पायलने लगेच आरवकडे पाहिले, पण आरवने तिला बघूनही दुर्लक्ष केले. पायलही काही बोलली नाही. राजदीप तिचा हात धरून सूरजसोबत गेला. ते बघून वीरेंद्र मनात म्हणाला, सुदैवाने मी ठरवल्याप्रमाणे घडले नाही आणि आरवने आमच्यावर विश्वास ठेवला. आता फक्त एकदा राजदीप काहीही करून पायलला आमच्याबरोबर येण्यास राजी करू दे आणि आम्ही पायलला आमच्यासोबत घरी घेऊन जायला यशस्वी होऊ दे. त्यानंतर आमचे उद्दिष्ट साध्य करण्यापासून आम्हाला कुणीही थांबवू शकणार नाही. मधु रडत रडत आरवला म्हणाली, मला वाटलं होतं की तुम्ही पायलवर प्रेम करता, तिला समजून घेता आणि तिची साथ कधीच सोडणार नाही, तिला या राक्षसापासून वाचवाल. पण तुम्ही पायलला पुन्हा त्याच नरकात ढकलले आहे जिथून मी तिला मोठ्या कष्टाने बाहेर काढले होते. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आरव सर, की मी असताना राजदीप पायलला त्याच्यासोबत कधीच घेऊन जाऊ शकत नाही, कधीच नाही.
हो मधू, आणि मी पण तुझ्यासोबत आहे. आरव सर आणि आजीचा पायलवर विश्वास असो वा नसो, पण माझा माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे आणि मी पायलला त्याच्यासोबत जाऊ देणार नाही. मग मला इथे पोलिसांना बोलवावे लागले तरी चालेल. एवढं बोलून रुद्र पोलिसांना फोन करू लागला, पण आरवने त्याला थांबवलं. वीरेंद्र काळजीत पडला आणि मनात म्हणाला, अरे देवा, इथे पोलीस आले तर मीडियापर्यंत ही बातमी पोचायला वेळ लागणार नाही आणि मीडियाला काही कळलं तर केसांतून केस काढू लागतील आणि मग आमचे अनेक रहस्य बाहेर येतील. वीरेंद्र ताबडतोब रुद्रकडे आला आणि म्हणाला, बघ बेटा, आम्ही पायलला इथून बळजबरीने नेणार नाही. राजदीप तिच्याशी बोलायला गेला आहे. तिच्याशी बोलूनही जर पायलने आपला निर्णय बदलला नाही तर मी राजदीपला घेऊन इथून निघून जाईन आणि त्याला समजावून सांगेन की त्याने पायलला घटस्फोट द्यावा आणि ही गोष्ट इथेच संपवावी आणि पायलला तिच्या आयुष्य आरवसोबत जगू द्यावे. त्यामुळे तुला पोलिसांना कॉल करण्याची गरज नाही. पोलीस आल्यावर ही गोष्ट या घरातून बाहेर जाईल आणि दोन्ही कुटुंबाची बदनामी होईल. म्हणून मी तुला हात जोडून विनंती करतो की प्लीज पोलिसांना कॉल करू नको. रुद्रने त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि आजोबा बाजूला येऊन पोलिसांना फोन केला. वीरेंद्र काळजीत पडला. यशोदा आरवकडे आली आणि म्हणाली, आरव, जर तुला माहीत होते की पायलचे लग्न झाले आहे तर तू मला हे का सांगितले नाहीस? आरव काहीच उत्तर देऊ शकला नाही. मग यशोदा पुन्हा म्हणाली, मला पायलचे लग्न झाले आहे याचा काही प्रॉब्लेम नाही आरव. प्रॉब्लेम त्या धोक्याचा आहे जो तिने राजदीपला दिला आहे. तू या सत्यापासून तोंड फिरवू शकत नाही की तुला आणि मला दोघांनाही हे माहीत आहे 3 वर्षापूर्वी राजदीपबरोबर काय झाले होते. यावेळीही आरव काही बोलला नाही. सूरज राजदीप आणि पायलसोबत पायलच्या खोलीत आला आणि म्हणाला, तुम्ही दोघेही आरामात बोलू शकता, मी जात आहे. तुमचे बोलणे संपले की खाली या. असे बोलून सूरज तिथून निघून गेला. तो निघून जाताच राजदीप हसत पायलकडे सरकला आणि म्हणाला, शेवटी आज तू माझ्यासमोर उभी आहेस पायल. मी तुला कुठे कुठे शोधले नाही. मुंबईच्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कोपऱ्यात तुझा शोध घेतला गेला आणि तू इथे लपलीस, इथे आरवच्या घरात. वाह, तुझ्या धाडसाचं कौतुक करायलाच हवं. बाय the way, एवढी हिंमत कुठून आली? पायलने उत्तर दिले नाही. ती पुतळ्यासारखी उभी राहून आरवचाच विचार करत होती. मग राजदीप पुन्हा म्हणाला, पायल, तू माझ्यापासून कितीही पळून गेलीस तरी तुला माझ्याकडेच यावे लागेल. मी तुझा नवरा असल्याने कोणतेही नाटक न करता तुला नम्रपणे समजावत आहे. माझ्याबरोबर शांतपणे चल, हेच बरं. नाहीतर तू मला चांगलं ओळखतेस. तुला इथून नेण्यासाठी मी काहीही करू शकतो. आता तू मला काही इजा करू शकत नाहीस राजदीप. काही नाही, कारण आरव सर असताना तू काहीही करू शकणार नाहीस. पायलने असे बोलताच राजदीपने एका हाताने पायलची मान धरली आणि तिला भिंतीवर टेकवले आणि म्हणाला, करू तर मी खूप काही शकतो पायल, आणि हे तुझ्यापेक्षा चांगलं कोणालाही माहीत नाही. त्यामुळे आरवचा आधार घेऊन माझ्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न चुकूनही करू नकोस, नाहीतर मी तुझ्याबरोबर असे काही करीन ज्याची तू स्वप्नातही कल्पना केली नसेल.
आणि आरव तुला मदत करू शकणार नाही. का माहीत आहे? कारण तो माझ्या उपकाराखाली दबला आहे. तो आणि त्याची आजी तू माझी पत्नी आहेस हे माहीत झाल्यावर तुला कधीही स्वीकारणार नाहीत आणि तू त्याचे उदाहरण खाली पाहिले आहे. आता राहिला प्रश्न मधूचा. जर मला आधी कळलं असतं की तिच्यामुळेच तू वर्षापूर्वी माझ्यापासून दूर पळून जाण्यात यशस्वी झाली आहेस, तर आजपर्यंत मधू या शहरातून काय, या देशातून रातोरात गायब झाली असते आणि कोणी तिला शोधू शकले नसते, समजले? मग पायलने तिचा गळा राजदीपच्या तावडीतून सोडवला आणि खोकू लागली. राजदीपने तिचे केस धरले आणि म्हणाला, पायल, तुझ्याकडे अजून वेळ आहे. जर तुला मधूची सुरक्षा हवी असेल तर शांतपणे माझ्याबरोबर चल, कारण तू माझ्याबरोबर यायला नकार दिलास तर मधू तुला दुबईतील कुठल्या तरी हॉटेलमध्ये अबजादीत शेख यांच्या बेडची शोभा वाढवताना दिसेल आणि तिची अवस्था तुझ्यापेक्षा वाईट होईल. तू आजही तितकाच घटिया आहेस राजदीप, जसा वर्षांपूर्वी होतास. पण मी आता ती पायल नाही जी तुझा अतिरेक शांतपणे सहन करीन. मधूला चुकूनही इजा करू नकोस, नाहीतर तुला पायलचा चंडी अवतार दिसेल. तुझी अशी अवस्था करेन ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसेल. असे म्हणत पायल तिथून जाऊ लागली. राजदीपने पायलच्या साडीचा पदर पकडला. पायलने लगेच त्याच्याकडे वळून पाहिलं तेव्हा राजदीपच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू उमटलं. राजदीप, माझी साडी सोड, पायल रागाने म्हणाली. राजदीपने साडी सोडली नाही आणि पायलच्या जवळ येऊ लागला. त्याने पायलला स्पर्श करण्यासाठी त्याचा हात पुढे केला होता तेव्हा पायलने त्याच्या जोरदार कानाखाली मारली. राजदीपने त्याच्या चेहऱ्याला हात लावला तेव्हा त्याच्या ओठातून रक्त आल्याचे त्याला दिसले. त्याने पायलची साडी सोडली आणि रागाने वळला आणि तिच्यावर हात उचलू लागला, पण पायलने त्याचे मनगट पकडले. आता ही चूक करू नकोस राजदीप, कारण आता कुणी मला साथ देवो किंवा नाही, पण मी स्वतःला वाचवायला शिकले, असं म्हणत पायलने राजदीपचा हात झटकला आणि पुन्हा म्हणाली, माझ्या शालीनतेला माझी कमजोरी समजण्याची चूक करू नको राजदीप, कारण मी कमजोर नाही. मी तुला अगदी स्पष्ट शब्दात समजावून सांगत आहे की माझ्या आयुष्यातून सभ्यपणे निघून जा. मी तुझा तिरस्कार करते आणि मी तुझ्याबरोबर राहण्यापेक्षा मी मरणे पसंत करेन. मी तुझ्यासोबत कधीच नाही येणार. पायलने असे बोलताच राजदीपने पुन्हा तिचा गळा पकडून तिला भिंतीला टेकवले आणि म्हणाला, तुला यावे लागेल पायल, आणि मारण्यासाठी तुला माझ्यासोबत न्यायचे आहे. तुझ्यामुळे माझ्या वडिलांनी मला पुन्हा लग्न करू दिले नाही, कारण त्यांना तू त्यांची सून हवी होती. मी तुला माझ्या आयुष्यातून इतक्या सहजासहजी जाऊ देणार नाही. माझ्या डॅडचा तो उद्देश अद्याप पूर्ण झालेला नाही ज्यासाठी त्यांनी तुला लहानपणापासून वाढवले आहे, आणि जोपर्यंत त्यांचा उद्देश पूर्ण होत नाही तुला माझ्या घरात माझ्यासोबत राहावं लागेल आणि तू 3 वर्षांपूर्वी जसं राहत होतीस तसंच राहावं लागेल. आठवतंय की आठवण करून देऊ? चापकाचे आणि बेल्टने मारलेले.
राजदीप असे बोलताच पायलला आठवू लागले की राजदीप तिला बेल्ट आणि चापकाने कसा मारायचा. मग राजदीप पुन्हा म्हणाला, कशी तू कितीतरी दिवस अंधाऱ्या खोलीत उपाशी तहानलेली पडलेली असायची, जिथे सूर्यप्रकाशाचा एक किरणही येऊ शकत नव्हता. मी कसे तुझे हातपाय जनावरासारखे बांधून तुला घराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात फेकून द्यायचो. मार खाऊन पाण्याच्या थेंबासाठी कशी आसुसलेली असायची. कसं रोज रात्री मी तुझ्यासोबत. राजदीपने असे बोलताच पायलने हात पुढे केला आणि रागाने टेबलावर ठेवलेला फ्लॉवर पॉट उचलून राजदीपच्या डोक्यावर मारला. राजदीप डोकं धरून मागे सरकला आणि पायल रागाने म्हणाली, मी तुला सांगितले होते ना राजदीप की आता मी ती 17 वर्षांची छोटी पायल नाही जी तुझे गुन्हे सहन करेल आणि उपसुद्धा करणार नाही. आता मी तुला तुझ्या गुन्ह्यांची शिक्षा देईन. मी पोलिसांना आणि संपूर्ण जगाला तुझे वास्तव सांगेन. तुझे वडील आणि तू निष्पाप मुलींच्या जीवाशी कसा खेळ खेळतोस हे मी सर्वांना सांगेन. हा तुमचा धंदा आहे. मी सर्व काही पोलिसांना सांगेन, सर्व काही. आणि मी तुला एक गोष्ट सांगते, सत्य बाहेर आल्यानंतर आरव सर तुला नाही तर मला साथ देतील. राजदीपने पायलचा हात फिरवला आणि म्हणाला, माझी हकीकत सगळ्यांना सांगशील का? तू आरवला माझ्या विरुद्ध उभे करशील का? तू सगळ्यांना सांगशील की मी आणि माझा बाप पांढऱ्या कोटा आडून काय काम करतो? हो, मी सगळ्यांना सांगेन, पायल रागाने म्हणाली. तर राजदीपने तिला धक्का दिला. पायल जमिनीवर पडली. राजदीप त्याच्या पायावर बसला आणि म्हणाला, तू खरं बोलतेस, आम्ही तेच करतो. पण हे सगळं कसं सिद्ध करणार? तुझ्याकडे आमच्याविरुद्ध काही पुरावा आहे का? पायल त्याच्या प्रश्नावर विचार करू लागली. तेव्हा राजदीप हसत हसत म्हणाला, तुझ्याकडे पुरावा नाही स्वीटहार्ट, पुरावा नाही. पायल, तू कितीही प्रयत्न केलास तरी तू मला आणि माझ्या डॅडना दोषी सिद्ध करू शकणार नाही. माझे वडील राजकारणात आहेत आणि त्यांचा दर्जा खूप मोठा आहे. लग्नाच्या नावाखाली मी तुझा किती छळ केला हे तू ओरडून सगळ्यांना सांगितलं तरी तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण हो, माझ्या सत्यावर सगळे विश्वास ठेवतील. ते काय आहे, जेव्हा तू स्वतःला वाचवण्यासाठी माझ्या घरातून पळून गेलीस तेव्हा मी तुझ्या विरुद्ध पोलीस ठाण्यात चोरीची खोटी तक्रार दाखल केली होती. तू मला अटक करू शकणार नाही, पण हो, माझ्या एका कॉलवर पोलीस तुला नक्कीच अटक करतील. आणि तू ना घर का रहे आणि मग तू ना घर की रहोगी ना घाट की. एवढं बोलून राजदीप उभा राहिला आणि म्हणाला, पायल, आता बोलणे पुरे झाले. आता वेळ आली आहे तुला पुन्हा घाबरलेली गिलहरी बनवायची. राजदीपने रागाने पायलचा हात धरला आणि तिला उठवत म्हणाला, आता माझा ऐक, शांतपणे बाहेर चल आणि सर्वांसमोर बोल की तुला तुझी चूक कळाली आहे आणि तुझ्या कृत्याची खूप लाज वाटत आहे आणि म्हणूनच तू माझ्यासोबत माझ्या घरी जात आहेस, जेणेकरून तू माझ्यासोबत नवीन सुरुवात करू शकशील.
माझी पत्नी बनून. पायलने रागाने त्याचा हात सोडला आणि म्हणाली, तू नीट ऐकलं नाहीस वाटतं. मी मरेन पण तुझ्यासोबत येणार नाही. राजदीप पुन्हा हसला आणि म्हणाला, असे भारी डायलॉग देण्यापूर्वी एकदा हे बघ. असे म्हणत राजदीपने त्याचा फोन पायलला दाखवला, ज्यामध्ये तिला मधू दिसत होती आणि काही लोकांनी तिला पकडून ठेवले होते. ती ओरडू नये म्हणून त्यातील एकाने तिच्या तोंडावर हात ठेवला होता. मधूला पाहताच पायलचा चेहरा फिका पडला. तिने ताबडतोब राजदीपकडे आश्चर्याने पाहिले तेव्हा राजदीपने त्याचा फोन तिच्या हातातून हिसकावून घेतला आणि म्हणाला, ती खाली खूप फडफडत होती. तिला पोलिसांना फोन करून मला अटक करण्याचे वेड लागले होते आणि तिच्या या शहाणपणामुळे ती माझ्या माणसांच्या हाती लागली. तसे तिचा खेळ मला संपवायचाच होता, कारण हीच सगळ्या त्रासाची मूळ आहे. परंतु मला इतक्या लवकरच संधी मिळेल याची मला अपेक्षा नव्हती. म्हणूनच आता तुझ्याकडे दोनच पर्याय उरले आहेत, तुझे आयुष्य किंवा तुझ्या फ्रेंडचे आयुष्य. राजदीपकडे रागाने बघत पायलने तिच्या हाताची मूठ बांधली. खाली लॉनमध्ये सगळे आतुरतेने पायलच्या येण्याची वाट पाहत होते. आरव आणि आदी शांतपणे एकमेकांच्या तोंडाकडे बघत उभे होते. यशोदाही चिंतेत सोफ्यावर बसली होती. तेवढ्यात सगळ्यांच्या नजरा पायलवर पडल्या, जी जरा चिंतेत आरवकडे येत होती. तिच्या मागे चेहऱ्यावर तिखट हास्य घेऊन राजदीप येत होता. त्याला पाहून वीरेंद्र मनात म्हणाला, असं वाटतंय राजदीपने सिच्युएशन सांभाळली आहे. मला आशा आहे की ही मुलगी आता कोणतेही नाटक न करता आमच्यासोबत यायला तयार होईल. आरव पायलकडे एकटक पाहत होता. पायल आरवकडे आली आणि नजर झुकवून म्हणाली, चांगलं झालं तुम्ही मला माझ्या नवऱ्याशी एकांतात बोलण्याची संधी दिली, नाहीतर आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात चुकीचा निर्णय घेतला असता. राजदीपशी बोलल्यानंतर मला कळले की तो माझ्यावर किती प्रेम करतो आणि त्याला फक्त माझा आनंद हवा आहे. म्हणूनच त्याने माझ्या सर्व चुका माफ केल्या आहेत. यशोदा आणि श्रुतीसोबत सगळे तिच्याकडे आश्चर्याने बघत होते. पायलने हिंमत वाढवली आणि पुन्हा म्हणाली, म्हणूनच मी ठरवले आहे की मी माझ्या लग्नाला आणखी एक संधी देईन. मी राजदीपसोबत माझ्या घरी जाईन. पायल असे बोलताच यशोदा रागाने तिच्याकडे आली. तिने पायलचा हात धरला आणि स्वतःकडे वळवले आणि म्हणाली, जर तू आधीच विवाहित होतीस आणि तुला माहीत होते की एक दिवस तुझा नवरा तुझ्या आयुष्यात परत येणार आहे आणि तू त्याच्यासोबत जाणार आहेस, तेव्हा तुला काय गरज होती माझ्या नातवाच्या फिलिंग्सशी खेळायची? तुला माहीत आहे का तू काय केलेस? धन्यवाद.